गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला तर मग आपल्या सर्वांच्याच घरी आज गणपतीचं आगमन झाले. आता पहिल्यांदा त्यासाठी करूया आपण पंचामृत. आले आले आपण आरती करतो गणपतीची. पहिल्यांदा घेतले आपण केळ. पंचामृतासाठी लागणारे साहित्य घेतले इथं. केळ घेतले, मध घेतलाय, तूप घेतले, दही घेतले आणि दूध घेतले. चला तर मग केळ घालून घेतले आपण वाटीमध्ये. यामध्ये 2 चमचे आपण आता तूप मध घालायचं आहे. तूप घालूया आणि हे आहे दूध घालायचं आणि हे आहे दही. पंचामृत तयार झाले, बघू शकताय. आपल्या गणपतीला पहिल्यांदा आल्याला आपण आरती करतो आणि त्यासाठी आपण पंचामृत तयार केले. मोदक पण करणार आहे, त्याचं पण व्हिडिओ तुम्हाला अपलोड करणार आहे. हे पंचामृत तयार झाले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीचं पान आता घालायचं आणि आपलं पंचामृत रेडी झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.